संभाजी भिडे आणि वादग्रस्त वक्तव्य हे समीकरण काही नवीन नाही. आतापर्यंत संभाजी भिडे यांनी अशी अनेक वक्तव्य केली आहे, यामुळे समाजात मोठा वाद निर्माण झालाय. सध्या देखील त्यांचे एक वादग्रस्त वक्तव्य चांगलं चर्चेत आहे. मंडळी नमस्कार, Public Katta या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण संभाजी भिडे यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावर बोलणार आहोत. सांगलीमध्ये झालेल्या दुर्गामाता दौड कार्यक्रमात संभाजी भिडे यांनी केलेल्या भाषणामुळे मोठा वाद निर्माण झाला. दांडियाला हांडगेपणा म्हणणं, संविधानावर टीका करणं आणि भारतीय समाजाला निर्लज्ज म्हणणं आणि यापूर्वी केलेली इतर अनेक विधाने या सर्वावर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात काय आहे हे नेमकं प्रकरण. सांगली जिल्ह्यात शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने दरवर्षी दुर्गा माता दौड ही आयोजित केली जाते. तरुणांमध्ये उत्साह, पराक्रम आणि परंपरेची जाणीव जागी करण्याचा उद्देश सांगितला जातो. याच कार्यक्रमात यावर्षी संभाजी भिडे व्यासपीठावर आले आणि नेहमीप्रमाणे आपली वाणी वादग्रस्त करून दाखवली. नवरात्रीत खेळला जाणारा दांडिया हा हिंदू संस्कृतीचा अपमान आहे असं त्यांनी ठणकावून सांगितलं. दांडिया म्हणजे हांडगेपणा, बुळगेपणा आणि नपुसकता वाढवणारा खेळ हे वाक्य त्यांनी जाहीर सभेत उच्चारलं. यामुळे सगळीकडेच खळबळ उडाली. भारतामध्ये गेल्या काही दशकात नवरात्री म्हणजेच दांडिया आणि गरब्यासाठी ओळखली जाते. विशेषतः शहरी भागात तरुणाई मोठ्या संख्येने यात सहभागी होते. गुजरातमधील परंपरा आता महाराष्ट्रात तसेच देशभरात लोकप्रिय झाली. पण भिडे यांच्या नजरेत हे विकृतीकरण आहे. त्यांचं म्हणणं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 15व्या वर्षी विस्कटलेल्या नवरात्राचं पुनरुज्जीवन करण्याची शपथ घेतली होती. या नवरात्रीत दांडियासारख्या फालतू गोष्टी नव्हत्या, पण आज या खेळाच्या नावाखाली मूळ परंपरेपासून दूर गेलो आहोत. कार्यक्रमात भिडे इथेच थांबले नाही, तर त्यांनी भारतीय संविधानावरही तीव्र शब्दात हल्ला चढवलाय. ते म्हणाले, आपली लायकी काय आहे ते त्या संविधानात लिहिले. लोक ते वाचतही पोटात मुरड आल्यासारखे. काय संविधान, कसले संविधान? भिडेंच्या मतानुसार भारत हा 1300 वर्ष गुलामगिरीत खितपत पडलेला देश आहे. मुस्लिम आणि युरोपियन आक्रमणाखाली आपण लाचार झालो आणि आज आपण निर्लज्ज लोक आहोत असं भिडेंनी म्हटलंय. भिडे नेहमीच हिंदवी स्वराज्य या संकल्पनेवर भर देतात. त्यांचं म्हणणं आहे की फक्त स्वराज्य किंवा स्वातंत्र्य नव्हे तर हिंदवी स्वराज्य व्हावं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यातून मिळालेलं बळच आपल्याला मार्ग दाखवू शकतं. दुर्गामाता दौड का घेतली जाते याचं स्पष्टीकरण देताना भिडे म्हणाले आहे की शिवाजी महाराजांच्या प्रेरणेनेच आपण या मातेसमोर येतो असं देखील ते म्हणाले. मंडळी, संभाजी भिडे यांनी केलेल्या वक्तव्यामुळे मोठा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. संभाजी भिडे यांची वादग्रस्त वक्तव्य करण्याची ही काय पहिलीच वेळ नाही. याआधी देखील त्यांनी अनेक वादग्रस्त वक्तव्य केले आहेत. त्यांची आधीची वादग्रस्त वक्तव्य ही नेमकी काय आहेत ते देखील आता आपण पाहूयात. त्यांनी सर्व धर्म समभावावर टीका करताना म्हटलं होतं, सर्व धर्म समभाव हा ना धड स्त्री ना धड पुरुष म्हणजेच निव्वळ नपुसकपणा.
त्याचबरोबर आंबा खाल्ल्याने मूल जन्माला येतात असा त्यांचा दावा खूप गाजला होता. इतकंच नाही तर त्यांनी आंब्याचं झाड लावलं असून तिथे लोकांनी जाऊन आंबे खावेत असंही त्यांनी आवाहन केलं. या विधानावरून न्यायालयात खटला देखील सुरू आहे. एवढंच नाही तर भिडे यांनी महात्मा गांधी, महात्मा फुले यांच्याबाबत देखील अनेक वादग्रस्त भाषा वापरली. भिडेंच्या विधानावर समाज दोन भागात विभागला गेला. एक वर्ग म्हणतोय की भिडे हे इतिहासाच्या संदर्भातून बोलतात, त्यांना वाटतं की आजचा हिंदू समाज मूळ परंपरेपासून दूर गेला आहे म्हणून ते आक्षेप घेतात. तर दुसरा वर्ग मात्र त्यांच्यावर टीका करताना म्हणतो की दांडियासारख्या खेळाला हांडगेपणा म्हणणं ही अतिशयोक्ती आहे असं लोकांचं मत आहे. त्याचप्रमाणे संविधानावर टीका करणं तर लोकशाहीच्या मूलभूत तत्वांवर हल्ला केल्यासारखंही असंही मत लोकांनी व्यक्त केलं. मंडळी, या विषयावर आपलं मत काय आहे? दांडिया खरंच परंपरेचं विकृतीकरण आहे का, की तो आधुनिक संस्कृतीचा भाग आहे? भिडेंचं संविधानावरचं भाष्य योग्य आहे का, किती अतिरेकी भूमिका आहे? आपलं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Public Katta चर्चा तर होणारच या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.